मिरजेत निष्ठावंत काँग्रेस गटाचा विशाल पाटील यांना धक्का बसलाय. आमदार सुरेश खाडे यांनी सलगरेतील रामदास आप्पा गटाची भेट घेतली आहे. सलगरे येथील मिरज पंचायत समितीचे माजी उपसभापती काँग्रेसचे नेते कैलासवासी रामदास आप्पा पाटील वसंतदादा घराण्याच्या निष्ठावंत गटाने भाजपचे उमेदवार संजय पाटील यांचा प्रचार करण्याचा निर्णय काही दिवसांपूर्वी जाहीर केला होता. त्या संदर्भात आज मिरजेचे आमदार सुरेश खाडे यांनी गजानन पाटील यांच्या निवासस्थानी भेट घेतली आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे विश्वासू सहकारी कवठेमहांकाळचे माजी आमदार कैलासवासी विठ्ठलदाजी पाटील यांचे सुपुत्र रामदास आप्पा पाटील या गटाने लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रामदास आप्पांचे सुपुत्र ॲडव्होकेट गजानन पाटील यांच्या नेतृत्वाखाली बैठक घेण्यात आली. या बैठकीला युवा नेते विजय पाटील, माजी सरपंच तुकाराम बंडकर, ग्रामपंचायत सदस्य विजय मिरजे, रमेश पाटील, विजय परीट, देखरेख संघाचे माजी अध्यक्ष माणिक सूर्यवंशी यांच्यासह गटातील अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांनी वसंतदादांच्या वारसांनी आणि काँग्रेस पक्षाने अनेक वेळा कैलासवासी रामदास पाटील गटांवर अन्याय करून गाव पातळीवर रामदास आप्पांच्या विरोधी गटाला मदत करीत कशा पद्धतीने वरिष्ठ नेत्यांनी अन्याय केला याचा पाढा वाचला गेलाय. गणेश आवळे, SBN Marathi, Miraj.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.